नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वैभव गुले. तर आज आपण अ, रवळस पिंपरी येथे सुमितजी कदम यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर अ, आजचा व्हिडिओ काढण्यामागचं जे काही कारण आहे, तर सध्याचा जो काही पिरियड आहे जून जुलै, इथं जे काही आपण इरिगेशनचं मॅनेजमेंट करतो किंवा एक पावसाळा आहे म्हणून आपण त्यावर इतकं काही लक्ष जास्त देत नाही.
नमस्कार.
पण मग पावसाळ्यामध्ये पण जर पाऊस खरंच तितका झाला किंवा तेवढा जास्त पाऊस झाला किंवा जर तेवढ्या प्रमाणात पाऊस झाला तर जमिनीत जो काही ओलावा आहे तो एक सारखा खाली जातो, जिथपर्यंत आपला रूट झोन राहतो तिथपर्यंत ते पाणी पोहोचतं. पण हाच जर पाऊस समजा कमी वेळेत जो काही जास्त पाऊस होतो किंवा त्याला जोड पाणी म्हणतो आपण, तो जर पाऊस झाला, तो जर दोन तीन तास झाला तर जो काही ओलावा आहे तो एक जितका खोल जातो तिथपर्यंत जातो, त्याच्यानंतर खालचा जो काही रूट झोन आहे तो आपला तिथं स्ट्रेसमध्ये जातो किंवा तिथपर्यंत पाणी नाही पोहोचत. तर या संदर्भात आपण सुमितजी कदम यांना थोडक्यात त्यांचा अनुभव विचारू.
अ, नमस्कार, मी सुमित कदम. अ, पावसाळ्यात बेसिकली आमच्यासारख्या नवीन शेतकऱ्यांकडून होणाऱ्या चुका सांगतो, ज्या की आता समजा काल आमच्या इथे पाऊस झाला, अ, तर त्या पावसावर ना जनरली असं लोकांना वाटायला लागतं, माझ्यासहित सगळ्यांना वाटायला लागतं की आता इनफ ओलावा आहे, खूप ओलावा आहे, आता काही इरिगेशनची गरज नाहीये. तर ही एक महत्वाची चूक असते. ही चूक आपण व्हिजिबली म्हणजे डोळ्यांनी बघून सांगूच शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला जमिनीचे एक फूट दोन फुटावरती काय चालतं, किती ड्राय मॅटर आहे, किती ओलावा आहे, हे समजून घ्यावं लागतं. आणि प्रत्येक वेळा एवढा पावसात खड्डे वगैरे घेणं हे काही पॉसिबल होत नाही किंवा लेबरचा अभाव असतो की आपण कंटाळा करतो. त्याच्यासाठी मी एक Fylloचे सेन्सर बसवले, एक तीन चार वर्ष झाले असतील त्याला. तर त्याचा एक फायदा ह्या पिरियडला असा होत असतो की समजा काल पाऊस झाला, त्याच्यानुसार मी माझ्या मोबाईलवरती त्या ॲपवरती बघितलं सेन्सरची काय कंडिशन आहे, तर कालचा म्हणजे डोळ्यांनी बघतो तर पाऊस भरपूर वाटतो, तरी पण खालचा जो दोन फुटावरचा जो सेन्सर आहे तो अजूनही ड्राय आहे. याचा अर्थ खाली रूट्सला अजून पाण्याची गरज आहे. तर हीच मेन चूक होत होत असते का आपल्याला वाटतं की खूप पाऊस झालेला आहे आणि आपण पाणी द्यायला नाही पाहिजे, तर ही सेन्सर ती चूक मिनिमाइज करतं आणि ते आपल्याला चांगला यील्ड घेण्यासाठी त्याचा मदत होते.